नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer या चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुंड्याची उंची काढण्याचे दोन असे काही फॉर्म्युले सांगणार आहे जेणेकरून तुमचा मुंडा हा एकदम परफेक्ट येईल, तंतोतंत येईल आणि मुंड्यामध्ये ब्लाऊज तुमचा टाईट होणार नाही किंवा लूजही होणार नाही आणि एकदम परफेक्ट तुमचा मुंडा येईल. कुठे चोळ चुन्या फुगा तर येणारच नाही. म्हणजे आज मी हे दोन फॉर्म्युले सांगितल्यावर तुम्हाला एकदम परफेक्ट समजणार आहे की मुंड्याची उंची कशी टाकायची आहे, कितीवर टाकायची आहे. तर आजचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी पहिलेच हे माप काढून ठेवलेले आहे जेणेकरून आपला व्हिडिओ हा मोठा होणार नाही. तर इथे 36 साईजचे माप मी काढलेले आहे, इथे मी लिहून देते 36 साईज. तर बघा, इथून इथपर्यंत 9 इंच घेतलेले आहे, म्हणजे 36 छातीचा चौथा भाग घेतलेला आहे 9 इंच आणि 2 इंच पुढे शिलाई मार्जिन ठेवलेली आहे आणि सुरुवातीपासून 5.5 इंचावर शोल्डरची मार्किंग केलेली आहे. त्यामध्ये 2.5 इंचाचा गळा घेतलेला आहे आणि उरलेले जे आहे ते 3 इंचाचे शोल्डर घेतलेले आहे. तर आता आपल्याला उंची कशी टाकायची दोन पद्धतीने ते बघायची आहे. तर आता पहिली पद्धत मी सांगणार आहे. तर बघा, 36 साईज आहे, तर 36 साईजला मुंड्याची उंची पहिले 5.5 इंचावर टाकून घ्यायची. हा पहिला फॉर्म्युला सांगणार आहे मी. 36 साईज आहे तर 5.5 इंचावर टाकायची. का टाकायची आहे? कारण की छातीचा 8वा भाग आपण काढत असतो आणि जे उत्तर येत असते त्यामध्ये 1 इंच प्लस करून पुन्हा जे उत्तर येते ते आपल्या मुंड्याची उंची असते. तर इथे मी काढून दाखवते. आता 36 साईजला आपल्याला 8ने भाग द्यायचा आहे. 36, 8 चौक 32, तर इथे 4चा भाग गेलेला आहे. 36 मधून 32 गेले तर खाली उरते 4, पॉईंट देऊन इथे 0 घ्यायचा आहे. तर 8 पंच 40. तर बघा भाग कितीचा गेलेला आहे 4.5, त्यामध्ये 1 इंच प्लस केले तर उत्तर येते 5.5. तर आपल्या मुंड्याची उंची आपल्याला 5.5 इंचावर पहिले टाकून घ्यायची आहे. कुठल्याही साईजचा मुंडा काढत असताना त्या साईजला 8ने भाग द्यायचा आहे. जसे की मी इथे 36ला 8ने भाग दिलेले आहे आणि जे काही वरती भाग जाईल त्यामध्ये पुन्हा आपल्याला 1 इंच प्लस करायचे आहे आणि जे काही उत्तर येईल ते आपल्या मुंड्याची उंची होईल. हा झाला पहिला फॉर्म्युला. तर ही मी मुंड्याची उंची काढून घेतलेली आहे. तर किती आहे 5.5 इंच. पण ही मुंड्याची उंची परफेक्ट आहे का, तंतोतंत आहे का, हे बघण्यासाठी आता आपल्याला काय करायचं आहे, 2 नंबरचा फॉर्म्युला वापरायचा आहे. 1 नंबरचा फॉर्म्युला इथे मी तुम्हाला सांगितला 5.5 इंचावर टाकून घ्यायचा आहे. आता 2 नंबरचा फॉर्म्युला बघा. 2 नंबरच्या फॉर्म्युल्यासाठी काय करायचं आहे, 2 नंबरच्या फॉर्म्युल्यासाठी इथे मी एक ब्लाऊज घेतलेला आहे. तुम्हाला तंतोतंत मुंडा काढण्यासाठी मी हा ब्लाऊज घेतलेला आहे आणि या ब्लाऊजचा मुंडा आपल्याला मोजायचा आहे. तर बघा कसा मोजायचा आहे. बघा इथे टेप ठेवायचा आहे आणि जसा हा आकार आहे मुंड्याचा तसा बरोबर आकार आपल्याला मोजायचा आहे. तर फिटिंगच्या मार्किंगपर्यंत तर हा आलेला आहे 7.75, 7.75 इंच आलेला आहे. तर 7.75 इंच आपल्याला लक्षात घ्यायचे आहे. इथे मी 7.75 लिहून घेते, 7.75 म्हणजे 7.75. आता गळा मोजायचा आहे. गळा किती आहे? गळा आहे 7.5 इंच, म्हणजे 7, 8, 9च्या आपल्या फॉर्म्युल्यामध्ये हा गळा बसतो. तर इथे आपल्याला गळा 7.5 इंच आहे, तर मुंडा खोली 1.5 इंचावर द्यायची आहे. 1.5 इंचावर दिली आणि जे उंची आहे त्याचा मध्य काढायचा आहे. टेप दुमत मारला तरी चालेल. आणि बाहेरच्या साईडचा म्हणजे मागच्या साईडचा मुंडा आहे तर 0.25 इंच बाहेरच्या साईडला. बघा अशी मार्किंग आपल्याला करून घ्यायची आहे. ही मार्किंग इथपर्यंत आणायची आहे. साईज किती आहे? 36 साईज. मग ही शिलाई जे मार्जिन आहे, शिलाई मार्जिनच्या तिथे अर्धा इंचावर आपल्याला मार्किंग करायची आहे. आता हा मुंडा असा घ्यायचा नाही आपल्याला. आता बरोबर हा मुंडा बघा, असे लक्ष द्या तुम्ही, हा मुंडा इथून असा आकार येईल तसा येऊ द्यायचा आहे. मग इथे कट करून असा तिरकसमध्ये घ्यायचा नाही. आता इथे समजतेच तुम्हाला आकार असा इथपर्यंत जोडायचा आहे, तर इथपर्यंत आकार आलेला आहे. तर बघा हा आपला जो मुंडा होता इथे ब्लाऊज तुमचा टाईट होत होता. असे केल्याने तुमचा मुंड्याच्या तिथे इथे चोळ निर्माण होत नाही. आता आपल्याला मुंडा मोजायचा आहे, किती आहे? 7.75 इंच. पहिले इथे 0.25 इंच शिलाई मार्जिनमध्ये कपडा जाईल आपल्या शोल्डरमध्ये, ते आपल्याला सोडून द्यायचे आहे. आता खाली मोजायचे आहे. तर बघा इथे बरोबर असे या आकारामध्ये हा आकार आपला परफेक्ट आहे. मागच्या गळ्यानुसार आपण ही मुंडा खोली टाकलेली आहे 1.5 इंच. तर हा आकार आपला परफेक्ट आहे. तर फिटिंगपर्यंत बरोबर आपल्याला मोजायचा आहे की हा आकार 7.75 येतो का. बघा तर हा आकार 7.25 येत आहे. पुन्हा मी मोजून दाखवते. बघा जो आकार आहे त्यावर असा टेप फिरवायचा आहे, तर 7.25 येत आहे. म्हणजे आपल्याला 7.75 पाहिजे, तर अर्धा इंच आपला मुंडा कमी पडत आहे.
म्हणजे मुंड्याची जी उंची आहे ती आपली अर्धा इंच कमी भरत आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, अर्धा इंच मुंडा हा वाढून घ्यायचा आहे.
आता हे 5.5 होता तर मी अर्धा इंच वाढून घेते. अर्धा इंच वाढून घेतलेला आहे बघा मुंडा. आता इथे मुंडा खोली 1.5 इंचावरच द्यायची आहे, कारण की मागचा गळा आपला लहान आहे. आणि बरोबर हा गळ्याचा आकार असा अर्धा इंच खाली येणार आहे. आता पुन्हा आपल्याला मोजायचं आहे. बघा इथून मोजायचं आहे बरोबर बरोबर या आकारामध्ये. तर आपला मुंडा बघा इथे 7.75 आलेला आहे. फिटिंगपर्यंत आपला मुंडा हा 7.75 आलेला आहे. तर बघा पहिली पद्धत सांगितली, तर मी छातीचा जो 8वा भाग आहे त्यानुसार मुंडा कसा काढायचा, मुंड्याची उंची कशी काढायची ती सांगितली. तर किती आले होते आपले? 5.5 इंच. पण ते बरोबर असेल असेच नाही, तर पुन्हा आपल्याला चेक करायचं आहे. त्यासाठी 2 नंबरचा फॉर्म्युला वापरायचा आहे. 2 नंबरचा फॉर्म्युला काय आहे? पहिले मागच्या गळ्यानुसार मुंड्याची खोली काढून घ्यायची आहे. हा जर गळा मोठा असता तर इथे 1.25 इंचावर मुंड्याची खोली आली असती, म्हणजे आपला मुंडा जो आहे तो परफेक्ट आहे. मग चुकी कुठे झालेली आहे? उंचीमध्ये. तर बघा आता ही उंची 6 इंच झालेली आहे. आता तुम्ही म्हणाल 36 साईज आहे आणि उंची 6 इंच आलेली आहे, आपण तर 5.5 इंच घेत असतो. तर तसे नाही, महिलाच्या शरीरानुसार वेगवेगळे बदल असते. जरी 36 साईज आहे तरी काहीचा मुंडा हा मुंड्यामध्ये जाड असतो, हा आकार जाड असतो, तर मुंडा त्यांना दाटल्यासारखा होतो. आता तुम्ही जर 5.5 इंच घेतला असता, 5.5 इंच कुठे आले होते? इथे अर्धा इंच मुंडा मी वाढून घेतलेला आहे. तर बघा इतका ब्लाऊज तुमचा दाटला असता, किती मोठा ब्लाऊज दाटला असता, इथे किती मोठा ब्लाऊज तुमच्या मुंड्यामध्ये टाईट झाला असता, बरोबर आहे. आता तुमचा मुंडा हा आलेला आहे आणि तुम्ही मनाने जर समजा 6.5 घेतले तर हा आपण जर असा घेतला तर इथे लूज होईल, ब्लाऊज हे लूज होईल. तर मुंडा तुम्हाला अशा पद्धतीने घ्यायचा आहे. पहिले तर हा पहिला जे फॉर्म्युला सांगितला आहे त्यानुसार मुंड्याची उंची टाकायची, चेक करण्यासाठी 2 नंबरचा फॉर्म्युला वापरायचा आहे. तर हे तुम्हाला समजलेच असेल. अशा पद्धतीने जर तुम्ही मुंडा काढला तर परफेक्ट जसा कस्टमरचा मुंडा आहे तसाच तुमचा मुंडा निघेल, मुंड्याची उंची निघेल, ब्लाऊज मुंड्यामध्ये दाटणार नाही, मुंड्यामध्ये चोळसुद्धा इथे येणार नाही. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आणि हो, ज्यांना कुणाला पेपर पॅटर्न हवे असतील तर आपल्याकडे एकदम परफेक्ट असे पेपर पॅटर्न आहेत आणि खूप साऱ्या साईजचे आहेत. इथे सर्व साईज तुम्हाला मिळून जातील. तर मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इन्स्टाची ID देते, त्यावर तुम्ही मेसेज करू शकता. हे पेपर पॅटर्न एकदम विचारपूर्वक आणि परफेक्ट बनवलेले आहेत. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.